आणि मला एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये मी असं पाहिलं की एक कुत्र्याचा शो, कुत्राच गायक, प्रेक्षकसुद्धा कुत्रे. एका कुत्र्यानं एक पाचशे रुपयाचे दोन तिकीटं आणले आणि घरी ठेवले असताना तिच्या पत्नीनं म्हणजे कुत्रीनं पाहिलं आणि तिला असं वाटलं की आपल्या पतीसोबत आपण कार्यक्रमाला गेलं पाहिजे, म्हणून ती कुत्री कुत्र्यापाशी येते आणि तिच्या भाषामध्ये ती बोलते गोंडा घोळून, आणि हा कुत्र्याचा सुद्धा मूड चांगला होता. त्यानं म्हणलं चल म्हणल्याच्या नंतर ते निघाले असताना तिचं एक पिल्लू उकंड्यावर असताना तिला लक्षात आलं आणि कुत्र्याला सांगितलं की माझं लेकरू राहिलेलं आहे आणि ते लेकरू घेऊन गेलं. कुत्रा म्हणला, अगं आपली आधीच जात खराब, ते कुणाचे शेपूट वडील, पाचशे रुपयाचे तिकीट आणले, ते कार्यक्रम बघू की काय या लेकराला बघू. त्यानं कुत्र्याला कुत्रीला हिसकलं आणि तिच्यावर रागात आला. मग हे जे काही भांडण होतं ते गाढवानं पाहिलं आणि गाढवाने त्या कुत्रीची इन्सलेट केली. गाढव हसलं आणि ही इन्सलेट झाली म्हणून कुत्रीनं नवऱ्यावरचा राग आपल्या लेकरावर काढला आणि लेकराच्या ठेकाटात मारल्यामुळे लेकरानं पिकअप घेतला आणि ती पळून गेला. आता दोन तिकीटं न्यायचं कुठं, पत्नी रागात घरात गेली. याला वाटलं आपल्या मित्राला घेऊन जावं. इकडं तिकडं पाहत असताना एक मित्र त्याला कुठंतरी कुंडीमधून वर, वरचा खाली, खालचा वर दिसला आणि इथूनच त्यांनी त्याला आवाज लावला. मग ते तिकडून म्हणते मग हे कार्यक्रमाला गेले. कार्यक्रम सुरू झाला नव्हता, कितीतरी वेळ तात्काळ बसलेले कुत्रे आणि सुरुवातीला जे का दरवाजाला एक सिनियर कुत्रा बसला होता, जसा या आतमध्ये गेला याला वाटलं की आपली इन्सल्ट होऊ नये, उशिरा गेल्यामुळे यानं सुरू केलं. त्या कुत्र्याला वाटलं आम्ही दोन तास बसलो, कार्यक्रम सुरू झाला नाही आणि हे आले की वा वा म्हणाले. त्याने त्याच्यावर राग काढला. हे जे काय कोंडाळ लागली आणि त्या कोंडाळीमध्ये माझं स्वप्न भंग झालं. वेळ हा.